महिलांना संतुष्ट करनाऱ्या पुरुषांमध्ये असतात हे पाच गुण, पुरुषांनी एकदा नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, महिलांना संतुष्ट करनाऱ्या पुरुषांमध्ये असतात हे पाच गुण. एका स्त्रीसाठी शारीरिक संतुष्टी हा खूप महत्त्वाचा भाग असतो. मित्रांनो, वैवाहिक नाती तुटण्याचे प्रमाण फार वाढले आहे. असे पाहायला मिळते की पत्नी आपल्या पतीसोबत खुश नाही आहे. हे सर्व आपण थांबवू शकतो का? असे कोणते पाच गुण आहेत ते पतीने स्वीकारले तर त्याची पत्नी त्यांच्यासोबत खुश राहील आणि कधीही त्याला सोडून जाणार नाही. आचार्य चाणक्य नीती यांनी चाणक्य नीतीमध्ये या संबंधित आपले विचार मांडले आहे आणि सांगितले आहे की कसे पती आपल्या पत्नीला खुश ठेवू शकतात. प्रामाणिकपणा. मित्रांनो, जर तुमच्या पत्नीने तुमच्यावर फार प्रेम करावे असे वाटत असेल तर तुम्ही सुद्धा प्रामाणिकपणे फक्त तुमच्या पत्नीवर प्रेम केले पाहिजे. आजकाल जास्त तर असे पाहायला मिळते की पती आपल्या पत्नी व्यतिरिक्त परस्त्रीकडे जास्त आकर्षित होत आहे. पतीच्या अशा वागण्याने पत्नी त्याला कंटाळून त्याला सोडून निघून जाते. जर पती आपल्या पत्नीकडून चरित्रवान होण्याची अपेक्षा ठेवत असेल तर पती सुद्धा स्वतः चरित्रवान असला पाहिजे, तरच त्याच्यातील नाते मजबूत होते. आर्थिक व्यवहार चांगल्या प्रकारे करणारा. एक स्त्री आर्थिक व्यवहार चांगल्या प्रकारे करणाऱ्या व्यक्तीच्या गुणांकडे नक्कीच पाहते. वायफळ खर्च करणाऱ्या पुरुषासोबत समजूतदार स्त्री कधीही राहत नाही, कारण जो व्यक्ती वायफळ खर्च करतो तो व्यक्ती संसार करू शकत नाही. जर तुम्हाला वाटत असेल तुमच्या पत्नीने तुमचा सन्मान करावा, तुमच्यावर प्रेम करावे, तर पैशाचा सदुपयोग करणे तुम्हाला आले पाहिजे. शारीरिक संतुष्टी. प्रत्येक नात्याचा शारीरिक संतुष्टी हा एक मजबूत आधार असतो. ज्या स्त्रियांना संभोग करत असताना पुरुष पूर्णपणे संतुष्ट करतात त्या स्त्रिया अशा पुरुषांना कधीही सोडून जात नाही. जर पत्नीला पतीकडून पूर्णपणे शारीरिक संतुष्टी मिळाली नाही तर ती परपुरुषाच्या संपर्कात देखील येऊ शकते. प्रत्येक स्त्रीची ही मनोकामना असते की तिला असा पती मिळावा जो तिला सर्व सुख प्रदान करेल. वर्तमान काळात पाहिले तर शारीरिक संतुष्टी न मिळणे हे देखील एक मोठे कारण विवाह विच्छेदनासाठी कारणीभूत ठरत आहे.
साहसी. प्रत्येक स्त्रीला तिच्या पतीकडून संरक्षणाची अपेक्षा असते. भित्र्या पुरुषाला स्त्री कधीही पसंत करत नाही. जिथे बहादुरी दाखवण्याची वेळ येईल तिथे आपल्या पतीने साहसी भूमिका घ्यावी अशी पत्नीची इच्छा असते. जर पत्नीला समजले की पती आपली रक्षा करू शकत नाही तर ती त्या पतीला सोडून निघून जाते. चांगला स्वभाव असणारा. संस्कार, मधुरवाणी आणि सज्जनता याची अपेक्षा नेहमी स्त्रियांकडूनच केली जाते. परंतु हे गुण जर एका पुरुषामध्ये असतील तर हे त्या पुरुषाच्या खरेपणाचे प्रतीक असते. असे पुरुष आपल्या मधुर वाणीने सर्वांचे मन जिंकून घेतात. पुरुषांचा दुसऱ्या प्रती असलेला व्यवहार त्यांचे संस्कार दर्शवत असतो. अशा प्रकारे महिलांना संतुष्ट करणाऱ्या पुरुषांमध्ये असतात हे पाच गुण.